हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज किचनची साफसफाई केलेली आहे. अगदी डीप अशी नाही, पण वरच्यावर आता संक्रांत येते तर म्हटलं जेवढं शक्य आहे आपल्याला वरच्यावर तरी स्वच्छता केली, म्हणजे जे आपण 15 दिवसाची किंवा 8 दिवसातून करत असतो तेवढी साफसफाई आज केलेली आहे. तर एवढंच करायला मला तरी पण 2-2.5 तास तरी गेलेलं होतं. तर दुपारी 3 वाजता मी हे करायला घेतलं आणि मला 4:30-5 वाजल्यानंतर सगळं होईपर्यंत. आणि आता इथं शेंगदाणे वगैरे जे भाजलेलं होतं ते मी भरून ठेवलं आणि इथल्या ज्या भरण्या होत्या त्या आत्ता मला चेंज करायच्या होत्या. ह्या ज्या की अशा आता जुन्या झालेल्या आहेत, भरपूर दिवस झाले त्याचा यूज होतोय. तर म्हटलं आता ज्या दुसऱ्या आहेत ह्या ट्रान्सपरंट, तर साखर पावडर, तेल आणि मीठ आणि तिखट जे काळं तिखट असतं जे नेहमी लागतं, तर एवढं सगळं इथंच असतं. तर ह्या सगळ्या जुन्या बरण्या काढून टाकल्या आणि ह्या आहेत ह्या आता मी डाळी आणि ड्रायफ्रूट्स ठेवण्यासाठी ह्याचा यूज होत होता. तर त्यातल्या मी एवढ्या बरण्या म्हणजे 4 बरण्या काढून घेतल्या. तर ह्या बरण्या पण ऑनलाईन मागवलेल्या होत्या, मागवून पण ज्या की ब्लॅक टोपणाच्या आहेत त्या यूज करायला खरंच छान आहेत ह्याच्या. आणि डाळी वगैरे आपण ट्रान्सपरंट भरण्यामध्ये असं भरून ठेवलं की आपल्या लक्षात येतं, आपल्याला जास्त मग त्या शोधावं लागत नाही आणि दिसायलासुद्धा ह्या छान दिसतात. म्हणून इथल्या ज्या सगळ्या आहेत त्या मी काढून टाकल्या. आता चहा पावडरची सुद्धा परत ती पण चेंज करून टाकली. आणि बॉर्नविटा एक इथं असतो आणि तूप छोट्या डब्यातलं तूप आता किटलीत बाकीचं असतं पण रोज यूज करायला लागतं ते मग अगदी स्टीलचाच छोटा डबा आहे, तर एवढं इथं मी ठेवलेलं आहे. आता हे की रोजच्या रोज आपल्याला म्हणजे ह्याचा यूज होत असतो, त्यामुळे हे जे स्टीलचे डबे असतील किंवा डाळीच्या वगैरे बरण्या, तर तिथं थोडंफार काहीतरी सांडलेलं राहतं किंवा हात चिकट लागलेलं असतं, तर अगोदर थोडंसं पुसून घेतलं, ओल्या कापडानं पुसून घेऊन परत मग ह्या ज्या बरण्या आहेत त्या मी आत्ता घासणार नाही, फक्त ज्या काही खराब झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत त्या फक्त घासायला काढलेल्या आहेत आणि बाकीच्या आहेत त्या मग मी ज्यातलं डाळी वगैरे संपल्या असतील किंवा त्या फक्त मी आता पुसून व्यवस्थित लावून घेत आहे. कपाट पण पुसून घेतलं आणि ह्या भरण्या पण व्यवस्थित पुसून लावून दिले. एवढं जरी केलं तरी म्हणजे कोणताही सण असला की थोडीफार स्वच्छता केली तर मग सण असल्यासारखं वाटतं. आता डीप क्लिनिंग नाही जमलं मग तर आता अगोदर डबं कसं आपण रिकामं होईल तसं घासत असतो, तर महिन्यातून मग 2 महिन्यातून डीप क्लिनिंग आपण म्हणजे पूर्ण घासू शकतो, पण 15 दिवसातून असा नुसता हात फिरवून घेतलं तरी स्वच्छ वाटतं. आता ज्या काही रिकाम्या झालेल्या होत्या बरण्या त्या घासून घेतल्या आणि ज्याच्यात डाळी वगैरे काय संपलेलं होतं असं तो बाजार पण मग ज्याचा त्याच्यात भरून ठेवला.
आता जो सगळ्यात वरचा कप्पा आहे त्यामध्ये केकचा जो बीटर असतो तो, एक्स्ट्राचा कुकर, इडलीचा भांडं आणि डाळीच्या पिठाचा एक डब्बा आणि पोह्याचा डब्बा, तर त्याचं जास्त यूज होत नाही आणि तो वरचा कप तो जास्त खराब होत नाही. आता तो साफ करायचा म्हटलं तर नंतर चेअर घेऊन त्याच्यावरूनच ते हाताला येत नाही, साफ करून घ्यायचं आहे. तर आता खालचं एवढंसं मी क्लीन करून घेते आणि उद्या आता राहिलेलं अजून हॉल पण क्लीन करायचा आहे. हॉलच्या जाळ्या काढून ते पण साफ करून घ्यायचं आहे. म्हटलं आज होईल तेवढं करूयात आणि राहिलेलं आहे ते मग उद्या करूयात. तर ह्या स्टीलच्या डब्यातने जे तांदूळ, साखर, शेंगदाणं, असंच गूळ वगैरे आपलं जे नेहमीचं पण लागतं तेच साहित्य यामध्ये ठेवलेलं असतं. आणि पाठीमागं आहे ते कधी तर लागणारे असे एक्स्ट्राचे डबे, तुपाच्या किटल्या ते असं पाठीमागं ठेवलेलं आहे. तर पाठीमागचं जास्त काय खराब होत नाही. हे 8 दिवसाला असं एवढं पुसूनच घ्यावं लागतं वरच्यावर. तर अगोदर ओल्या फडक्यानं डबा आणि नंतर सुक्या कपड्यानं असं पुसून ठेवलं तरी, नुसतं पुसलं तरीसुद्धा स्वच्छ वाटतं. ज्यावेळी म्हणजे जास्त खराब होतं त्यावेळी आपण घासायला काढतो, पण जे खराब होत नाही त्यावेळी नुसतं अशी स्वच्छता केली तरीसुद्धा चालते. तर आज बऱ्यापैकी म्हणजे एवढं सगळं करायचं असं नव्हतं, थोडं करत करत मग नंतर सगळंच केलं. तर डाळी वगैरे ज्या डब्यातनी मग आणलेल्या होत्या त्या पण मग त्यात भरून ठेवल्या. जुन्या डाळी जुनं त्यातलं वरती टाकून मग अगोदर नवीन आणलेलं खाली ओतले आणि नंतर थोड्याफार पहिल्या शिल्लक होत्या ते त्यामध्ये ठेवलं. तर हे कपाट पण अगोदर ओल्या फडक्यानं आणि नंतर थोडंसं कोलिन टाकून सुक्या कपड्यानं पुसलं की स्वच्छ निघतं. आणि व्हाईट कलर जिथं आहे तिथं कोलिन जर थोडंफार आपल्या हाताचेच डाग वगैरे लागलेलं असतं तर ते सुद्धा मग निघतं. ब्लाऊज पीसचं जे आपल्या साडीतले ब्लाऊज पीस असतात बघा, जे आपण शिवत नाही, काय हलके असतील तर त्याचा यूज मी करते. शक्यतो आमच्या सासूबाईचं पीस म्हणजे त्या साडीतलं कधी शिवतच नाहीत, तर ते पीस तसंच असतात. मग त्याचा यूज मी असं हे ह्याचं धागं वगैरे अजिबात लागत नाहीत ह्याला, अगदी क्लीन छान स्वच्छ होतं. मग आता हे कपाटावरच्या काचा ही 8 दिवसाला 4 दिवसाला आपण वरचेवर पुसत असतो आणि वरचेवर असं पुसलं की मग जास्त खराब होत नाही. पण आतलं डबं वगैरे ते सगळं काढून म्हटलं तर मग 15 दिवसातून महिन्यातूनच असं 8 दिवसाला मग आतलं आपण तेवढं साफ करत नाही. तर इथं खाली डबा आहे तिथं हे सगळं पिठाचं म्हणजे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, तसंच किराणा एक्स्ट्राचं असं हे डबा आहे, ज्यात उन्हाळ्याचं थोडं काही सामान असतं, बाजार एक्स्ट्राचा असतो तो काय असतो तर असं त्यामध्ये असतो. तर हे असं मोठं डबं असल्यामुळं काय होतं, ह्या एवढ्यामध्ये एवढंच डबं बसतात, जास्त साहित्य बसत नाहीत.
तर हे सगळं काढून अगोदर मग ते थोडंसं ओल्या कपड्यानंच हे मी पुसून घेते. सगळं म्हणजे कुठं तर जाळी एखादी तरी पण झालेली असते, थोडीफार धूळ असतेच आणि कॉक्रोच होत नाही. जर आपण यामध्ये पेपर नाही टाकला आणि लाकडाची वस्तू कोणतीही यामध्ये ठेवायची नाही, कारण पेपराला आणि लाकडाच्या वस्तूला झुरळं होतात. तर इकडं मला कधीच स्प्रे मारावा लागत नाही झुरळाचा, शक्यतो ह्या कपाटात अजिबातच झुरळ होत नाहीत. ट्रॉलीमध्ये मी फक्त आता आज संध्याकाळी सगळं काम आवरल्यानंतर आपण रात्रीचं सगळं किचन जेवण वगैरे भांडी झाल्यानंतर मग मी ट्रॉलीच्या आतमध्ये तो स्प्रे करते. एक 8 दिवसातून 15 दिवसातून तो जर स्प्रे मारला ना झुरळं होत नाहीत, पण रेग्युलर ते करावं लागतंय, नाहीतर आपण लक्ष नाही दिलं का होतात मग. आणि त्यामध्ये पेपर तसंच कुठलाही बॉक्स आणि लाकडाची कोणतीही वस्तू, चॉपिंग बोर्डसुद्धा मी आत ठेवत नाही. तर लाकडाची वस्तूला पटकन आणि पेपरला असा एखादा दुसरा कशाचा पण बॉक्स ठेवला तर त्याला झुरळ होतात. तर इथं खाली हे 2 पिठं आहेत अलीकडचे, ते पिठाचे डबे आहेत, ते थोडेसे पिठाचा हात लागलेला असतो, ते जरासं त्यावरती पांढरं दिसतं. बाकीचं डबं मग एवढं थोडंफार धूळ जाते, बंद जरी असलं तरी पॅक जरी असलं तरी नॉर्मल थोडीशी धूळ यावरती राहतेच. तर हे 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एवढं साफ करणं म्हणजे होतंच वरच्यावर. तर हे कपाट आता पूर्ण क्लीन करून झालेलं आहे आणि जो काय अजून बाजार शिल्लक आहे तो पण मग भरून ठेवून दिला. आणि इथं बाजरीचं पीठ आज दळून आणलेलं आहे, तर ते पण आता बाजरीच्या पिठात थोडंसं मीठ टाकून ठेवलं की मग ते पीठ असं कडू होत नाही, कारण बाजरीचं पीठ जास्त दिवस टिकत नाही. तर थोडंसंच दळून आणलेलं आहे, एक शेर होईल एवढीच बाजरी दळलेली, कारण बाजरी आता आमची घरची पण संपलेली, त्यामुळे ही विकतच आणलेली. आणि हे पीठ पण जास्त दिवस राहत नाही आणि ही भाकरी पण जास्त परत कोण खात नाही. तर आता ही अगोदर घासलेली सगळी भांडी लावून ठेवायची म्हटलं, आणि मग नंतर डबं वगैरे काय थोडंफार काढलेलं आहे मी घासायला. आता इथं साखरेचा पावडरीचा जो स्टीलचं छोटं डबं होतं, तर आता तिथलं सगळंच बदलल्यामुळं मग हे सगळं आता घासून ठेवायचं आहे. आणि बरण्या पण ज्या काय रिकाम्या झाल्या त्या घासून परत यूजला होतील, नाही तर म्हटलं घासून तरी त्या ठेवूयात. तर ती सगळी भांडी घासून घेतली आणि आता ट्रॉल्या ह्या दुसरी घासलेली होती ती अशीच काढून ठेवली, कारण ट्रॉल्या साफ करून घ्यायच्या आहेत. मग ह्या साफ झाल्यानंतर म्हटलं आतली भांडी लावावी. तर आता मुलं यायचं टायमिंग झालेलं होतं, म्हणजे 4 वाजत आलेले, मग 4:30ला ते येतात. तर मग त्यांना आल्यानंतर खायला वगैरे काय तर द्यायला लागतं, त्यामुळे म्हटलं अगोदर वरच्यावरच साफ करणार होते मी, परत ते अजून झालं मग ते यायच्या अगोदर, म्हणून परत आतनं पण क्लिनिंग केलं, जेवढं म्हणजे कुठं घाण खराब झालं आहे असं वाटतंय तिथं. तर ट्रॉलीला पण अगोदर मी ओल्या फडक्याने पुसते आणि नंतर हा स्प्रे मारून नंतर सुक्या कोरड्या कपड्याने असं पुसून घेतलं की ह्या पण स्वच्छ होतात. जिथं वरती स्टील आहे आणि आत व्हाईट कलर आहे तिथं थोडंसं जास्त स्प्रे करून पुसावं लागतं. तर आता ह्या वरच्या साफ करून झालत्या मग असे. आता हे आतलं आज काढायचं असं नव्हतं, पण अजून वेळ आहे तोपर्यंत म्हटलं आता एकदा काम करायला लागलं की कंटाळा येत नाही, पण एकदा आपण बंद केलं की मग नंतर राहिलं तर राहतंच. त्यामुळं म्हटलं आता मुलं येईपर्यंत काय होईल तेवढं करून घेऊयात. तर इथं ह्याच्या खाली कसं थोडंफार चिकट झालेलं असलं तर मग घासणीनं घासते अगोदर आणि मग पुसून घेते. आता ह्याच्या ट्रॉल्या आहेत त्या पूर्ण अशा सेपरेट साईडला निघत नाहीत, तसं असलं तर बरं पडतं आपल्याला, आतलं आहे ते व्यवस्थित झाडून पुसून घ्यायला येतं. पण मग असं फक्त ह्या स्टीलच्या आहेत जाळ्या ज्यामध्ये भांडी आपण लावतो तेवढंच बाजूला निघतं आणि हे आहे ते मग असंच या ठिकाणी पुसून घ्यायला लागतं. तर हे सगळं अगोदर आतलं ट्रॉलीच्या खालचा जो भाग आहे, आता जिथं फरशी आहे आपली त्यावरती धूळ राहतेच आणि जाळी वगैरे अशी झालेली असते कुठंतरी एखादी, तर ते सगळं अगोदर असं मग क्लीन करून घेतलं. आता ही भांडी ही वगैरे स्वच्छच आहेत, मी ही वरच्यावर एक एक ट्रॉली अशी क्लीन करते, पण असं एकदम काढलं तर मग ह्या जाळ्या वगैरे आपल्याला स्वच्छ करता येतात. ट्रॉलीचे जे चॅनल आहेत त्यावरती पण धूळ वगैरे असते, तर ती मग वेळच्या वेळी आता हे पूर्ण डीप क्लीन करते त्यावेळी त्याला ऑइलिंग करते, पण असं फक्त आता मग पुसूनच घेतलं आहे, कोलिनच हे सगळं पुसून घेऊन म्हणजे पूर्ण कोरडं करून घेतलं. आणि ह्या भांड्याची ही आहे असं ह्या जाळ्या यामध्ये बी ठेवून दिल्या. इकडं म्हणजे वरच्यात प्लेटा आणि खाली ताटं बसतात. इथं फक्त एक्स्ट्राची भांडी ठेवायची जाळी ठेवली आणि खलबत्ता वगैरे इथं आहे. आता ही गॅस जवळची ही कसं गॅस संपल त्यावेळी क्लीन होतं तिथलं, म्हणजे सगळं काढून ते मी स्वच्छ करून ठेवते. आता ह्या ट्रॉलीच्या खालचंच इथं थोडेफार जाळी वगैरे होते आणि थोडीफार धूळ राहते खाली, म्हणून हे सगळं काढून मग आतमधून हे पुसून घेतलं की मग स्वच्छ होतं.
तर इथं सगळं तवं कढया जे आहेत ते खाली ह्या ट्रॉलीमध्ये फक्त तेच असतं. तर हे आतमध्ये पूर्ण असं वाकूनच पुसून घ्यावं लागतंय, कारण हे बाहेर निघत असतं तर हे आपल्याला साफ करायला सोपं जातं. त्यांना करताना सांगितलेलं तसंच, पण शेवटी त्यांनी असंच जोडून दिलं. आता हे जास्त खराब नव्हतं, फक्त असंच आता स्वच्छ कापडाने मी वरच्यावर हे पुसून घेतलं. एवढी जरी साफसफाई केली तरीसुद्धा छान फ्रेश वाटतं. म्हणजे आपल्याला डीप क्लिनिंग नाही जमली सणासुदीला तरी असं वरच्यावर तरी स्वच्छता केली तर 15 दिवसातून एवढं 2 तास दिलं तरी आपलं किचन नेहमीच स्वच्छ राहायला मदत होते. आणि एवढं जरी आपण केलं तर ना परत हे जास्त खराब होत नाही आणि एकदाच जास्त मेहनत आपल्याला घ्यायची गरज पडत नाही. आणि जसा वेळ मिळेल तशी एक एक ट्रॉली आपण क्लीन केली तरी चालते. आता इथं बराच कचरा झालता म्हणून म्हटलं अगोदर हे झाडून घ्यावं आणि मग राहिलेल्या ट्रॉली आहेत त्या परत काढून मग अशा पद्धतीनेच मी सगळं स्वच्छ करून घेते. तर जी मधली ट्रॉली आहे त्यामध्ये असेच बरण्याच आहेत सगळ्या, जे की मग आता ह्यात सगळं असं एक्स्ट्राचं साहित्य असतं ते त्यामध्ये आहे. तर हे आतमधून सगळंच पुसून व्यवस्थित हे करून घेतले. आता हे जे राहिलेलं आहे ह्या ट्रॉलीतला, तर ह्यातल्या सगळ्या बरण्या ज्या रिकाम्या झाल्यात त्या घासायला टाकते. ह्यामध्ये असं जिरं मोहरी आपलं जे काय मसाले असतात, खडे मसाले असतील तर ते असंच सगळं यामध्ये आहे. तर वरच्या ट्रॉलीत जरा मॅट खराब होते, म्हणजे इथला सतत यूज होतो त्यामुळं. एक्स्ट्राचे हळद, धना पावडर, जिरा पावडर, जिरं जे जास्तीचं असतात, आता मसाल्याच्या डब्यात एवढं जास्त बसत नाही तर ते ह्यामध्ये ठेवलेलं असतं. आणि इथं खाली आता ह्यामध्ये भरपूर सगळा असा एक्स्ट्राचा पसारा असतो आपला की जो कधी तर लागतो पण याला कुठंतरी ठेवावं लागतं तसं. आता ह्यामध्ये ज्या की पराती, कढया मोठ्या आणि टप आहे त्यामध्ये आता नारळ इथंच ठेवलेले आहेत. आता हे बरणी आता तिकडून इटकीत म्हणजे माहेरातून अंडी येतात त्या साठलेल्या असतात, त्या परत त्यांना द्यायला लागतात परत अंडी येण्यासाठी, म्हणजे भरणीमध्ये पिठात घालून दिलेल्या असतात. आता कांदा बटाट्याची ट्रॉली पण इथंच मी ठेवते पुढच्या साईडला. आणि भांड्यासाठीचं जे भांड्याच्या घासणी वगैरे असतात त्या पण इथंच आहेत, ह्या आतमध्ये ते ठेवले तिथं. आणि पाटीत चिक्कू आहेत आणि हे स्प्रे इथंच ठेवते, मग कधी मला लागेल त्यावेळी मग यूज करते. कोलिन पण इथंच असतं.
तर अशा पद्धतीने किचन छान क्लीन झालेलं आहे. आता उद्याचा अजून एक दिवस राहिलेली स्वच्छता केली तर किचन अगदी छान स्वच्छ होतं. नंतर ही एक्स्ट्राची भांडी होती ती सगळी घासली. पोरं आल्यानंतर चहा वगैरे झालं ती पण घासून ठेवली आणि हे डबं सुकण्यासाठी तिथं ठेवलेत. सुकल्यानंतर ते आता सगळ्या जाग्याला लावून द्यायचं आहे. तर पूर्ण 6 वाजेपर्यंत म्हणजे 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत चालू होतं.